सगळ्या लाडक्या बहिणींना नमस्कार. आत्ताच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो हप्ता पडला तर तो खूप साऱ्या महिलांना पडला नाही आणि त्याचं कारण होतं eKYC. तर खूप साऱ्या महिलांचे के वाय सी करताना ओ टी पीच आला नाही, तर त्याच्यामुळे त्यांचा हप्ता पडला नाही. तर या ओ टी पी मागे काय कारण आहे आणि आता आपण त्याला काय करू शकतो? सध्या एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी डेट संपलेली आहे, पण सध्या खूप साऱ्या महिलांच्या तक्रारी या महिला बालविकास अधिकारी आणि काही मा-, मुख्यमंत्री साहेब किंवा मग, अ, मंत्री महोदय वेगवेगळे यांच्यापर्यंत पोहोचलेले आहे आणि त्यांची आता सकारात्मक चर्चा चालू आहे. तर पुन्हा के वाय सी सुरू होण्याचे चान्सेस जास्त आहे. पण जर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येत नसेल तर याला कारण काय आहे ते तुम्हाला ते कारण सांगतो, ते तुम्ही आत्ताच तयारी करून ठेवा. एक नंबर म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज आवश्यक आहे. जर खूप साऱ्या महिला असतात त्यांचं दहा बारा पंधरा दिवस रिचार्ज करत नाही, इन्कमिंग चालू असतं, तर ज्या ज्या मोबाईलवरती फक्त इन्कमिंग असतं त्यांचं त्या मोबाईलवरती ओ टी पी कधी कधी म्हणजे जवळपास नाईंटी पर्सेंट येत नाही. तर ओ टी पी जर आपण के वाय सी करायच्या अगोदर मोबाईलला पहिली गोष्ट म्हणजे रिचार्ज करून घ्या. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे आधारला आपला मोबाईल नंबर लिंक करून ठेवा. असं नको व्हायला की आधारला एक नंबर आहे आणि मोबाईल आपण, अ, तिकडे लाडकी बहीणला एक नंबर आहे. जर हा नंबर डिफरन्स असेल तर तिथेही ओ टी पी येत नाही. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. खूप साऱ्या महिलाबद्दल हे घडतं. जेव्हा त्यांनी सुरुवातीला रजिस्ट्रेशन केलं होतं आपल्या मुलांच्या, वडिलांच्या किंवा मग भाऊच्या, कुणाच्याही किंवा नवऱ्यांच्या कुणाच्याही मोबाईलने त्यांनी रजिस्टर केलं होतं, नंतर त्यांचा आधारची के वाय सी वेगळी असते, त्यामुळे ही जमलिंग होऊ शकते. तर आत्ता सांगतो, जर आधारला तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर ॲड करा, जर दुसऱ्याचा असेल तर स्वतःचा मोबाईल नंबर त्याला ॲड करा आत्ताच. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर तुमची के वाय सी होऊन देखील पैसे येत नसेल तर बँकेची एक के वाय सी असते, बँक के वाय सी, ती देखील तुम्ही के वाय सी करून घ्या. तर ह्या तीन स्टेप तुम्ही आत्ताच फॉलो करून ठेवा, म्हणजे जे येणारे सध्या आता चान्सेस आहे पुन्हा के वाय सी सुरू होतील. खूप जणांच्या कंप्लेंट गेल्या आहे. महिला मंडळ सरकारवर खूप सध्या नाराज आहे, त्यामुळे चान्सेस जास्त आहे की पुन्हा के वाय सी सुरू करेल. आणि एक प्रश्न आहे की हा हप्ता खूप महिलांना आलेला नाही, खूप महिलांचा प्रॉब्लेम झालेला होता, कोणाला ओ टी पीच आला नाही, कोणाची के वाय सी होई झाली नाही, कोणाचा फॉर्म चुकला, तर अशा विविध सध्या प्रत्येकाचे वेगवेगळे इश्यू आहेत. महिला मंडळ अत्यंत नाराज आहे. तर तुमची जर के वाय सी झालेली नसेल किंवा कोणत्या कारणामुळे झाली नाही किंवा कशामुळे झाली नाही, फॉर्म चुकला होता का किंवा ओ टी पी आला नव्हता, हे आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा. नंतर आपल्याला कळेल की कोणत्या कोणत्या प्रॉब्लेम असे आहे की त्या प्रॉब्लेममुळे महिलांची के वाय सी झालेली नाही. आणि आपल्याला एक विनंती आहे की सध्या के वाय सी तारीख येण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे जेव्हा आपला व्हिडिओ येईल तेव्हा आपण नक्कीच मार्गदर्शन करू आपल्याला की फॉर्म ॲक्च्युली कसा भरायचा, चुकी कुठे होतात, काय करायचा, कोणत्या ऑप्शनला येस नो करायचं. तर या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. आपल्या एका छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपला हप्ता आज गमावला.
तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. भेटणारच आहो, कारण की डेट अजून येणारच आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.